राजकारणातील भिष्माचार्य वसंतराव झेले यांचे निधन. तब्बल पन्नास वर्ष तारदाळमध्ये अधिराज्य गाजविलेले, राजकारणातील भिष्माचार्य म्हणून ओळख असणारे तसेच सरपंच पद ते हातकणंगले तालुक्याचे सभापती पद भूषवलेले एक हरहुन्नरी नेता वसंतराव नाभिराज झेले यांचे वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी प्राणज्योत मालवली. त्यामुळे एका कणखर, प्रामाणिक राजकीय व्यक्तिमत्वाला तारदाळकर मुकले असल्याच्या भावना व्यक्त होत आहेत. झेले अण्णांच्या निधनाने राजकारणात कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली आहे, अशा प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त होत आहेत. गेली पन्नास वर्ष तारदाळसह परिसरात आपली कारकीर्द गाजविणारे अभ्यासू नेते, राजकारणातील अजातशत्रू, अत्यंत साधं व्यक्तिमत्व म्हणून झेले अण्णा परिचित होते. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या व स्वकर्तृत्वातून राजकीय उंची गाठणारे व नेता कसा असावा याचे अत्यंत चांगले उदाहरण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. सरपंच पद ते सभापती पद असा त्यांचा राजकीय प्रवास प्रेरणादायी होता. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा सच्चा कार्यकर्ता, सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडेदादा, आमदार प्रकाश आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासोबत सहकार व राजकारणात गावासाठी सातत्याने काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. एका कणखर व शांत संयमी नेत्याला Star Mazzha News परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.